काय सांगताय, balushahi बनवायला अवघड वाटते? अहो अजिबातही नाही. का नाही? हा व्हिडिओ बघितल्यानंतर, कारण की तुम्हाला balushahi बनवणं अजिबातही अवघड असं जाणार नाही. कारण की आज आपण बघतो आहे मस्त रसरशीत, खुसखुशीत आणि भरपूर पदर अशा सुटलेल्या balushahiची रेसिपी. अहो जरी पहिल्यांदा balushahi बनवायला घेतली असेल ना तरीही मस्त रसरशीत अशीच balushahi बनवून तयार होणार. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. होमशेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. इथे दोनशे पन्नास ग्राम एवढा मैदा मी चाळून घेतलेला आहे. यामध्ये आता आपल्याला तुपाचं मोहन टाकायचं आहे. इथे मी तीन ते साडेतीन चमचे तूप जे आहे छान असं कडकडीत असं तापवून घेतलेलं आहे. शक्यतो तरी ना तुपाच्या मोहनचाच इथे आपल्याला वापर करायचा आहे, म्हणजे की balushahiला खूप छान चव येत असते तेलाच्या मोहनच्या ऐवजी. सुरुवातीला हे ज-, जरासं गरम आहे त्यामुळे मी चमच्याने मिक्स करते आहे आणि थोडंसं असं जरा मिक्स करून झालं की त्यानंतर इथे आपण आता one fourth teaspoon baking powder टाकणार आहोत. लक्षात असू द्या, आपण इथे बेकिंग पावडरचा वापर करतो आहे, बेकिंग सोड्याचा नाही. यामध्ये आता बेकिंग पावडर टाकून झालं की आता सगळं जिन्नस जे आहे नीट आपल्याला ना मिक्स करून घ्यायचे आहे. सगळे जिन्नस आपण एकदा आता हाताने नीट मिक्स करून घेऊया, म्हणजे की मोहन आणि बेकिंग पावडर जे आहे नीट सगळ्या मैद्याला व्यवस्थित असं लागेल आहे. मोहन यामध्ये नीट झालंय की नाही हे कसं चेक करायचं बघा. याची अशी एक मूठ वळायची, मूठ वळली गेली या पिठाची, याचाच अर्थ मैद्यामध्ये मोहनचं प्रमाण अगदी बरोबर असं आहे. बरं, आता हे नीट मिक्स करून झालं ना की ह्या स्टेजला इथे ना मला इथे मला दही ॲड करायचं होतं, पण लाईट गेली आणि सगळं गोंधळ उडला.
तीन चमचे
तर इथे मी काय केलं ना, सुरुवातीला पाणी ॲड केलं आणि नंतर माझ्या लक्षात आलं की अरे मी दही ॲड केलं नाही म्हणून. तर काय करायचं ना, मोहन नीट मिक्स करून झालं की लगेच यामध्ये तीन ते साडेतीन चमचे दही ॲड करायचं आणि मग थोडं थोडं पाणी घालून याचा ना नीट असं आपण जसं चपाती करता पीठ मळतो ना तसं पीठ मळून घ्यायचं. मला ल-, नंतर लक्षात आलं म्हणून मग मी ह्या स्टेजला इथे दही ॲड करून घेतलेलं आहे.
पण काही हरकत नाही, मला लगेच लक्षात आलं म्हणून बरं झालं. एखाद वेळेला तुमच्याबरोबरही असं होत असेलच आहे.
बरं, चपाती करता आपण कसं पीठ मळतो ना अगदी त्याच टेक्स्चरचा इथे आपल्याला गोळा जो आहे नीट असा ना मळून घ्यायचा आहे. गोळा इथे आता बाइंड करून झालेला आहे. आता याला ना मी मळून घेत नाही आहे, असंच आता याला झाकून ना दहा मिनटं साईडला अशीच ठेवते आहे. तोवर ना आता आपण पाक बनवायला घेऊया. तर इथे ना मी अडीच वाटी एवढी साखर घेतलेली आहे. एरवी आपल्या घरी जी आमटीला वगैरे जी वाटी असते ना त्या वाटीनेच इथे मी साखर घेतलेली आहे आणि ज्या वाटीने मी साखर घेतलेली आहे ना अडीच वाटी, त्याच वाटीने इथे मी सव्वा वाटी असं पाणी घेतलेलं आहे. म्हणजे की साखरेच्या अर्ध्या प्रमाणात इथे मी पाण्याचा वापर केलेला आहे. अगदी थोडंसं यामध्ये केशर टाकलेलं आहे रंगापुरती म्हणून, नसेल तर इथे अगदी किंचित असा पिवळा रंग तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर ना आता आपल्याला याचा एक तारी असा पाक बनवून घ्यायचा आहे. बरं, आपल्या चॅनलवरती ना बऱ्याचशा अशा दिवाळीच्या रेसिपीज ज्या आहेत अपलोड झालेल्याच आहेत.
ज्याची की लिंक देखील देते आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सला. आणि इथे आता पाक जो आहे छान असा तयार होत आलेलाच आहे. आपण इथे आता चेक करून घेऊया. पाक चेक करायला घेतला की बघा छान असा याचा ना एक तार असा ना निघतो आहे. अगदी असाच आपल्याला पाक जो आहे पाहिजे आहे एक तारी. इथे आता गॅस जो आहे ना मी बंद करते आहे आणि आता आपण balushahi बनवायला घेऊया. बरं, आपण जे पीठ ठेवलेलं होतं ना मळून, आपल्याला हे ना पुन्हा असं सॉफ्ट असं मळून घ्यायचं नाही. बघा हे जे टेक्स्चर दिसतंय ना आपल्याला असंच हे ठेवायचं आहे. म्हणजे की याच्याने काय होतं ना भरपूर अशा ना लेयर्स येतात बालुशाहीला. इथे आता आपल्याला जितपत मोठी अशी balushahi बनवून बनवून घ्यायची आहे ना तितपत मोठा असा गोळा घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने तो असा करून घ्यायचा, हातावर असा गोल असा नीट असा फिरवून घ्यायचा आणि छान असा याला बालुशाहीचा जो आहे आपल्याला आकार द्यायचा आहे. आकार देऊन झाला की थोडंसं हातावर याला असं चापट असं करून घ्यायचं आहे आणि ह्याच पद्धतीने आता उरलेल्या ज्या balushahi आहेत ना त्या देखील मी आता बनवून घेते आहे. बरं, balushahi तळत असताना ना एक सगळ्यात महत्त्वाची टीप लक्षात ठेवायची की balushahi जी आहे नेहमी कमी आचेवरतीच तळायची आहे. इथे मी एकीकडे आता तेल तापायला ठेवलेलं होतं, बघा तेल तापलेलं आहे. इथे आता काय करते ना गॅसचा फ्लेम जो आहे अगदी असा मंद जो आहे ना तो करून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवरती मीडियम फ्लेमवरती अजिबातही नाही. सगळी balushahi जी आहे अगदी मंद आचेवरतीच इथे आपल्याला तळून घ्यायची आहे, नाही तर जी balushahi जी आहे ती ना कच्ची अशी राहणार. म्हणून अगदी मंद आचेवरती पूर्ण गोल्डन होईपर्यंत ही जी balushahi छान अशी तळून घ्यायची, म्हणजेच की याला ना भरपूर असे छान असे पदरं देखील सुटत असतात.
बालुशाही
balushahi करता ही सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणू शकता इथे तुम्ही की balushahi कशी तळायची म्हणून. म्हणून पुन्हा एकदा सांगते की अजिबातही गॅसचा आच मोठा वगैरे करायचं नाही. पूर्ण प्रोसेस जी आहे ही अगदी मंद आचेवरतीच आपल्याला करून घ्यायची आहे. इथे तुम्हाला एका स्टेजला असं वाटेल आहे की आता काय थोडासा आता याला गोल्डन रंग येतो आहे, जरा मीडियम करू दे ना म्हणून, पण असं अजिबातही कराल नका. गॅसचा फ्लेम मंदच असा ठेवायला आहे. बघू शकता इथे आता हळूहळू जो आहे छान असा गोल्डन रंग असा छान असा ना यायला लागलेला आहे. याला छानपैकी मी तुम्हाला दाखवते बघा कुठला रंग आला की त्या स्टेजला आपल्याला ही जी balushahi काढून घ्यायची आहे म्हणून.
बरं, तुम्हाला balushahi आवडते का?
बघा
आणि जर आवडते तर ती तुम्ही घरी बनवता की बाहेरनं अशी बनवून घेता, मला कमेंट करून नक्की कळवा आहे. बघा हा रंग आला की आपल्याला balushahi जी आहे ना काढून घ्यायची आहे आणि अशाच पद्धतीने जी बाकीची balushahi देखील जी आहे ना आपल्याला तळून घ्यायची आहे. बरं, balushahi जी आहे ना ती तर माझी अतिशय फेवरेट आहे गोड पदार्थामध्ये दिवाळीच्या. आणि त्यानंतर आता काय करू ना, हा पाक जो आहे ना जरासा मी कोमट करून घेतलेला आहे, कारण की थोडा थंड झाला होता. कोमट पाकातच ही जी आपण balushahi काढून घेतली ना ती देखील गरम गरमच आहे, ती लगेच यामध्ये टाकून घ्यायची. आणि त्यानंतर आपण याला अलटपलट करून घेऊया आणि चार ते पाच मिनटं ह्याच पाकामध्ये आपल्याला अशीच सोडायची आहे, म्हणजे पाक जो आहे ना बालुशाहीमध्ये आतवरपर्यंत छान असा जाईल आहे. ते आता जवळपास चार ते पाच मिनटं आता झालेले आहेत. मी अलटपलट देखील छान अशी करून घेतली होती आता ही balushahi अधामधा. आणि त्यानंतर आता काय करायचं, ही balushahi जी आहे आता आपण काढून घेऊया आणि ताटावरती ना नीट अशा ना पसरून पसरून आपल्याला ठेवायचे, एकावर एक ठेवू नका, नाहीतर ती एकमेकाला चिकटू शकते, म्हणून ताटावरनं नीट अशी पसरून पसरून आपल्याला छान अशी ठेवायची आहे.
आणि ते आता बनवून तयार झालेले आहेत आपला मस्त अशा खुसखुशीत रसरशीत आणि अशा भरपूर लेयर्स असलेल्या balushahi. इथे बघू शकता तुम्ही देखील काय भरपूर असे लेयर्स याला दिसत आहेत आणि मस्त अशी ना खुसखुशीत अशी balushahi जी आहे ना बनवून तयार झालेली आहे. आतवरपर्यंत छान अशी शिजलेली आहे, पाक देखील आतवरपर्यंत छान असा गेलेला आहे आणि मस्त अशी रसरशीत छान अशी balushahi जी आहे ना बनवून तयार झालेली आहे.
तर मग ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि अशी रसरशीत आणि खुसखुशीत balushahi तुम्ही देखील नक्की घरी बनवून बघा.
बघा.
रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करायला आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.